त्याला अरेस्ट केलेली आहे बिलकुल आणि त्यामध्ये झालेले प्रकार दुर्दैवी आहे, दुर्भाग्यपूर्ण आहे. मी त्यांना सांगितलंय Mahayuti मध्ये आपल्याला दंगा करायचा नाही, सोय मिळेल, घाटाचं सुशोभीकरण होईल. घाटाचं आता थोडीशी इथे गैरसोय आहे, त्यामुळे इथं येणारे लाखो लोक आहेत. आता पंधरा तारखेपासून वारी सुरू होईल तुमची, बारा तारखेपासून, कार्तिकी एक तारखे दोन तारखेला आहे आणि त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर हे चांगलं काम विकासाचं या ठिकाणी सुरू होत आहे. यापूर्वी देखील मी आळंदीला अनेक वेळा आलो. अगोदर आपण त्या महाद्वाराचं भूमिपूजन केलं, कळस बस कळ कलशारोहण झालं. त्यामुळे आळंदीमध्ये आल्यानंतर प्रत्येकाला एक मनाला एक समाधान आणि आपल्याला वाटतं आपल्या घरीच आलो काय. आणि त्यामुळे असं माझं तर मी मुख्यमंत्री असताना देखील अनेक वेळा आलोय. आताही मी या ठिकाणी जेव्हा जेव्हा ही सगळी मंडळी बोलवतात त्या त्यावेळेस मी येतो. आणि आज तर मला आनंद आहे की आज भक्त निवासाचं भूमिपूजन होतंय. चांगल्या एक दर्जाचं भक्त निवास होईल, चांगला एक दर्जाचा घाट होईल आणि सर्व आपल्या वारकरी बांधवांना त्याची सोयी.
इंद्रायणी प्रदूषणाचा खरं तर
सोयीची होईल. इंद्रायणी प्रदूषणावर देखील काम सुरू आहे आणि त्याचा फार मोठ्या प्रमाणावर आपण त्याला शासनाने गांभीर्याने घेतलंय. मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक मोठं प्रेझेंटेशन देखील झालेलं आहे आणि इंद्रायणी नदी स्वच्छ करणं हे प्रमुख आमचं काम आहे असं समजा.
यस.
आणि प्रदूषण मुक्त इंद्रायणी नदी या ठिकाणी करण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते आम्ही सर्व करू.
खरं तर साताऱ्याचं प्रकरण जे आहे खूप संवेदनशील आहे आणि आपल्या साताऱ्यामधलं
भाई छोटस भाई, साताऱ्याचं डॉक्टरचं प्रकरण संवेदनशील आहे तिथं.
त्याला अरेस्ट केलेली आहे बिलकुल आणि त्यामध्ये झालेले प्रकार दुर्दैवी आहे, दुर्भाग्यपूर्ण आहे आणि निंदाजनक आहे.
अगदी
त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणी जे जे कोणी त्याच्यामध्ये असतील त्याला कुणाला सोडणार नाही आणि बिलकुल कठोर कठोर सजा त्यांना होईल. प्रकरण फास्ट ट्रॅकवर होईल आणि लवकर त्याचा निकाल लागेल.
भाई, दिल्ली भेटीची फारच चर्चा चालली आहे तुमच्या आणि
तुमचे बाप मित्र भेटले मला दिल्लीला सगळे पत्रकार भेटले.
साहेब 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 भाई भाई धंगेकर जी मागं आहेत, त्यांना काय सांगणार
हा
काय
आहेत, त्यांना काय सल्ला दिलाय आज
तुम्ही त्यांच्या मागे आहात का?
अरे बाबा धंगेकर ज्या काही
तुम्ही समोरासमोर? त्यांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे साहेबांचा पाठिंबा आहे मला या सगळ्या गोष्टीसाठी, पुण्यामध्ये जे काही चालू आहे ते.
अरे बाबा मी त्यांना सांगितले महा विरोधक जे आहेत विरोधकांच्या हातात कुठल्याही खोलीत द्यायचं नाही.
ते सातत्याने बोलतात की भाजपच्या विरोधात बोलत नाही, पण जी वृत्ती आहे त्याच्या विरोधात बोलतोय, करप्शनच्या विरोधात बोलतोय.
ते आता झालं, बोलून बोलून झालंय ते बोलून.
शनिवार वाड्यात आधार कार्ड बघूनच सोडण्यात यावं असं आता आनंद दवेकडून मागणी होती.
आणि तो एक कार्यकर्ता आहे, काम करणारा कार्यकर्ता आहे आणि अन्यायाविरुद्ध लढणारा कार्यकर्ता आहे. Mahayuti म्हणून त्यांनी अगोदरच हे केलंय की भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध बिलकुल माझी भूमिका नाही.